एक हैराण करणारं अजब प्रकरण नुकतंच समोर आलं. यात एक विवाहित महिला तिच्या प्रियकराशी बोलायची. अनेकदा तिचा फोन व्यस्त असायचा. त्यामुळे त्रस्त झालेल्या पतीला तिच्यावर संशय येऊ लागला. एके दिवशी अचानक त्याला पत्नीच्या प्रेम प्रकरणाची माहिती मिळाली. यानंतर त्याने पत्नीला प्रियकराशी ओळख करून देण्यास सांगितलं. बायकोने फोन करून प्रियकराला भेटण्यासाठी बोलवलं. मात्र पती आणि प्रियकर भेटल्यानंतर जे काही घडलं ते जाणून पोलिसांनाही धक्का बसला. आग्रा येथील जंगलात नर सांगाडा सापडल्याने खळबळ उडाली. हा सांगाडा सापडल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला असता अनेक महत्त्वाचे धक्कादायक खुलासे झाले. तपासादरम्यान पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली. यामध्ये पती पत्नीसह अन्य एका तरुणाचा समावेश आहे. कटाचा एक भाग म्हणून त्यांनी एटा येथील रहिवासी दिलीप यांची हत्या करून मृतदेहाचे तुकडे करून जंगलात फेकून दिले होते. आग्राच्या ताजगंज भागात राहणाऱ्या गोविंदाचा विवाह एटा येथील एका तरुणीशी झाला होता. मुलीच्या शेजारी राहणाऱ्या दिलीपसोबत पूर्वीपासून प्रेमसंबंध होते. मुलीच्या घरच्यांना प्रेम प्रकरणाची माहिती मिळताच घरच्यांनी विरोध केला आणि आग्र्याच्या गोविंदाशी मुलीचं लग्न लावून दिलं. लग्नानंतर त्यांचं प्रेम कमी झालं नाही. लग्नानंतरही गोविंदाची बायको आणि दिलीपचं बोलणं व्हायचं. गोविंदाला प्रेम प्रकरणाची माहिती मिळताच त्याने विरोध केला. दिलीपने गोविंदाला सतत फोन करून धमक्या देण्यास सुरुवात केली. अखेर गोविंदासह त्याच्या दोन साथीदारांनी दिलीपच्या हत्येचा कट रचला, ज्यामध्ये गोविंदाच्या पत्नीने त्याला साथ दिली. गोविंदाची पत्नी दिलीपची गर्लफ्रेंड होती. तिने दिलीपला फोन करून आग्रा येथे बोलवून घेतलं. येथे आल्यानंतर गोविंदाने त्याची पत्नी आणि दोन साथीदारांसह दिलीपला अकबरपुराजवळील जंगलात नेलं आणि त्याला निर्घृणपणे संपवण्यात आलं. पोलीस चौकशीत या आरोपींनी सांगितले की आधी दिलीपचं डोकं धडावेगळं केलं, यानंतर त्याला नाल्यात फेकण्यात आलं आणि त्याच्या शरीराचे अवयव कापण्यात आले. डोक्याच्या सांगाड्याशिवाय पोलिसांनी अनेक अवशेषही जप्त केले असून ते फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवले आहेत.